हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बनवणार आहे मलाईपासून तूप, घरगुती बनवणार. तर ही मलाई 2-3 दिवसापासून जमा करून ठेवली. आता ती कढईत टाकते. कढई तापलेली आपली चांगली, त्याच्यावर घेते ओतून. ताबडतोब ओतल्या ओतल्या मस्त ते लागलं आता उकळायला. चांगलं तूप निघूपर्यंत हलवून घ्यायचं मस्त, आपलं हलत राहायचं, कारण की मग खाली नाही लागत जास्त. जेव्हा मग पिवळं तूप निघायला लागलं तेव्हा मग खाली कढाई लागली का थोडी, मग काढून घ्यायचं. आता मस्त लागलं तूप निघायला थोडं थोडं पिवळं आपलं. चुलीवरतीच ठेवलं, कारण की गॅसवर उभा राहून कटाळा येतो खूप करायला, त्यापेक्षा आपलं चुलीवर ठेवून दिलं बसल्या बसल्या चांगलंच उलटं. झालं तूप तयार. आता घेते पळीने थोडं थोडं ओतून. 2-3 दिवसातच आपलं पावशेर तूप निघतं गाईचं. आपलं घरगुती चांगलं राहतं, बाहेरचं त्याच्यामध्ये डालडा मिक्स करते तर ते देते, त्यापेक्षा मग आपलं घरगुती चांगलंच असतं. मुलांना त्यांना खाण्यासाठी वरण भातात त्याच्यात खातेत मग मुलं. तुपाची रेसिपी कशी वाटली सांगा कमेंट करून नक्कीच. झालं आता तूप तयार. झालं माझं सगळं गाळून. आता तूप बघ आता कसं दिसतंय तूप.